हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रियांका, My World My Life या चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये काय असणार आहे हे तुम्हाला व्हिडिओच्या टायटलवरून आणि थंबनेलवरून समजलंच असेल, तरीसुद्धा पुन्हा एकदा सांगते. बऱ्याचशा ताईंच्या अशा कॉमेंट्स होत्या की तुमचे व्हिडिओज खूप छान असतात, तुमच्या टिप्स छान असतात, तुमचे सांगण्याची जी पद्धत आहे तीसुद्धा खूप छान आहे, पण अजून एक प्रॉब्लेम आहे, तो म्हणजे जर एखादी लेडीज हेल्दी असेल आणि जर तिला साडी पुरत नसेल तर कोणती टिप वापरायची किंवा तेव्हा साडी कशा पद्धतीने नेसायची. हा खूप वेळा रिपीट झालेला क्वेश्चन होता. सो म्हटलं आज त्याच्यावरचा हा व्हिडिओ बनवूयात. आणि या व्हिडिओमध्ये स्पेशली ज्या खूपच जास्त हेल्दी लेडीज आहेत तर त्यांच्यासाठी स्पेशल अशी ही टिप आहे. सो व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि फक्त हेल्दी लेडीजसाठीच नाही तर तुम्हालासुद्धा जर म्हणजे साडी थोडीशी जरी शॉर्ट असेल आणि जर प्लीट्स जर एक दोन जरी कमी येत असतील तरी आपला जो ओव्हरऑल जो लुक आहे तो सुद्धा थोडासा खालीवर होत असतो. जर तुम्हाला प्लीट्ससुद्धा जास्त हवे असतील तरीसुद्धा तुम्ही ही टिप वापरू शकता. सो व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि अर्थात चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात.
आता आपण जेव्हा पेटीकोट बांधतो तेव्हा काय होतं, पेटीकोटचं जे एक्स्ट्रा फॅब्रिक आहे ते समोर राहतं, तर ते समोर पोटावरती न ठेवता ते दोन्ही बाजूला कमरेवरती अशा पद्धतीने सरकवून घ्यायचं, जेणेकरून पोटावरती साडीचा फुगा होणार नाही. त्यानंतर बघा, इथे माझ्याकडे ही कॉटनमध्ये एक साडी आहे जी की नवीन कोरी आहे, त्याचा ब्लाऊज पीससुद्धा मी अजून काढलेला नाही आहे. तर अशा पद्धतीच्या ज्या साड्या असतात त्या थोड्याशा लेंथला कमी असतात किंवा त्याच्या ज्या प्लीट्स आहेत निरी प्लीट्स त्या कमी येतात, किंवा मग जर तुम्ही थोडेसे हेल्दी असाल तर अशा पद्धतीच्या साड्या तुम्हाला थोड्याशा कमी पडतात, पुरत नाहीत नेसण्यासाठी. पण आपल्याला साडी खूप आवडलेली असते, अशा वेळी काय करायचं, साडीमधला ब्लाऊज आपल्याला काढायचा नाही आहे, साडीमधला ब्लाऊज तसाच ठेवायचा आहे. आणि हा जर खोचणीच्या बाजूला असेल ना तर चांगलीच गोष्ट आहे, पण कधी कधी काय होतं, जो ब्लाऊज पीस आहे तो पदराच्या बाजूला सुद्धा असतो, तेव्हा थोडासा प्रॉब्लेम येतो. पण जर खोचणीच्या बाजूला असेल आणि साडी तुम्हाला खूप आवडलेली असेल पण साडी कमी पडत असेल तर तो ब्लाऊज पीस न काढता तो ब्लाऊज पीस खोचणीचा भाग म्हणून आपल्याला खोचून घ्यायचा आहे. कारण खोचणीचा भाग जो आहे तो आपण खोचल्यानंतर साडीतून बाहेर दिसत नाही, तो आतमध्ये राहतो आणि तेवढीच आपली साडी लेंथला थोडीशी वाढते. आणि जर तुमचा हा ब्लाऊज पीस पदराच्या बाजूला असेल तर मग तो तुम्ही काढून खोचणीच्या बाजूला शिलाई मारून एखादी तो अटॅच करून घेऊ शकता, किंवा मग जर तुम्हाला त्याच्यावरचा ब्लाऊज हवा असेल, आवडला असेल तर मग तुम्ही काय करा, साडीशी मॅचिंग असा एखादा ब्लाऊज पीस घ्या किंवा कोणताही कपडा घ्या आणि तो साडीच्या शेवटच्या टोकाला म्हणजेच खोचणीच्या भागाकडे अटॅच करून घ्या. आता हा जो आपण फॅब्रिक लावलेला आहे किंवा ब्लाऊज पीस जो ठेवलेला आहे तो शक्यतो आपल्या डाव्या पायावरती किंवा डाव्या पायाच्या थोडंसं पाठीमागेच संपला पाहिजेत, कारण की जेव्हा आपण साडी पूर्ण कंप्लीट नेसणार तेव्हा पाठीमागचा पार्ट थोडासा दिसतो, म्हणजेच समोरचा खोचणीचा भाग दिसत नाही डाव्या पायापर्यंत, पण डाव्या पायाच्या पाठीमागचा जो भाग आहे तो शक्यतो साडीतून दिसतो. त्यामुळे त्याची एक काळजी घ्यायची की हा जो आपण एक्स्ट्रा पार्ट लावणार आहोत तो डाव्या पायावरती किंवा डाव्या पायाच्या थोडंसं पाठीमागे संपला पाहिजे. आता हे जे आपण एक्स्ट्रा कापड साडीला ठेवलेलं आहे किंवा लावलेलं आहे त्याच्यामुळे आपली जी साडी आहे ती अर्धा मीटर किंवा अर्धा मीटरपेक्षा जास्त वाढते आणि त्यामुळे आपल्याला साडी कुठेही कमी पडत नाही. त्यानंतर आता आपण पदर काढून घेऊयात. तर पदर मी पाठीमागून फिरवून पुढच्या बाजूला अशा पद्धतीने घेतलेला आहे. आणि आता हा जो पदर आहे तो आपल्याला पहिल्यांदा मेजरमेंट करून घ्यायचा आहे. म्हणजे तुम्हाला जितक्या लांबीचा हवा असेल पदर किंवा कमी लांबीचा हवा असेल तेवढं तुम्ही मेजरमेंट करून खांद्यावरती टाकून घ्या. आणि हा जो इथला जो काट आहे कमरेवरती तो अशा पद्धतीने तात्पुरता खोचून घ्या डाव्या कमरेवरती. आणि आता हा जो पदर आहे तो आपल्याला पदराच्या प्लीट्स काढून घ्यायच्या आहेत किंवा पदर काढून घ्यायचा आहे. तर ही सुद्धा मी ट्रिक तुमच्यासोबत खूप वेळा शेअर केलेली आहे पदर काढण्याची, पुन्हा एकदा सांगते. तर पदराचा जो समोरचा जो पार्ट आहे, जो हेवी पार्ट असतो, तो अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आणि जिथून हा पार्ट आपण फोल्ड करून घेतलेला आहे तिथून आपल्याला प्लीट्स काढायला सुरुवात करायची आहे. आता या प्लीट्स काढत असताना वरच्या बाजूचा जो काट आहे तो बाहेरच्या बाजूला आणि आतमधला जो काट आहे तो आतमधल्या बाजूला अशा पद्धतीने ठेवायचा. आणि आता या प्लीट्स काढून झाल्यानंतर थोडंसं झटकून त्या व्यवस्थित अशा अरेंज करून घ्यायच्या. अरेंज केलेल्या प्लीट्स व्यवस्थित अशा डाव्या हातामध्ये पकडायच्या, डावा हात वरच्या बाजूला घेऊन जायचा, असा झटकून घ्यायचा आणि उजव्या हाताने जेवढा आपण पदर मेजर करून घेतलेला आहे तिथपर्यंत पकडायचा आणि तिथल्या ज्या प्लीट्स आहेत त्या व्यवस्थित अशा अरेंज करून घ्यायच्या. या प्लीट्स अरेंज करून झाल्यानंतर पदर व्यवस्थित दोन्ही हातामध्ये गच्च पकडून थोडासा झटकून घ्यायचा, जेणेकरून आतमधला जो एक्स्ट्रा पदर आहे तो बाहेर निघेल. आणि त्यानंतर हा जो पदर आहे तो आपल्याला आपल्या डाव्या खांद्यावरती प्लेस करून घ्यायचा आहे. तर आपण उजव्या हातामध्ये जे मेजरमेंट करून घेतलेला जो पार्ट होता तो आपल्या डाव्या खांद्यावरती अशा पद्धतीने ठेवायचा आणि इथे पिन लावून घ्यायची. आता इथे पदराला तर आपण साईड पिन लावून घेतलेली आहे, पण बऱ्याचदा काय होतं, हा पाठीमागचा जो पार्ट आहे इथे सुद्धा पिन लावावी लागते आणि इथे पिन लावण्यासाठी आपल्याला कोणाची ना कोणाची मदत लागते. पण आज एक ट्रिक तुम्हाला अशी सांगते जेणेकरून तुम्हाला कोणाच्याही मदतीशिवाय ती पिन लावू शकणार आहात तुम्ही. तर काय करायचं, पदराला जे आपण पिन लावून घेतो आणि ब्लाऊजला अटॅच करतो ती ब्लाऊजला अटॅच न करता फक्त पदराला लावून घ्यायची आणि पदर थोडासा पुढच्या बाजूला अशा पद्धतीने ओढून घ्यायचा आणि जिथे आपण पदराची पिन लावून घेतलेली आहे त्याच्या थोडंसं वरच्या बाजूला इथं आपल्याला प्लीट्स व्यवस्थित पकडून तिथे सुद्धा पिन लावून घ्यायची आहे. आणि त्यानंतर हा जो पदर आहे तो खांद्यावरती पुन्हा प्लेस करून बघा. आता तुम्ही इथे बघू शकाल पाठीमागे कोणाच्याही मदतीशिवाय आपण इथे पिन लावून घेतलेली आहे. पण तरीसुद्धा बऱ्याचदा खालचा जो पदर आहे तो सुद्धा खूप जास्त फुलला जातो. तर इथे आपण कोणतीही पिन ब्लाऊजला अटॅच करून न घेता फक्त पदरालाच लावून घेतलेले आहेत. त्यामुळे हा जो पदर आहे तो मी असाच अलगद उचलून उजव्या खांद्यावरती टाकून पुढच्या बाजूला घेतलेला आहे. आता या खालच्या ज्या प्लीट्स आहेत त्या हाताने व्यवस्थित अशा अरेंज करून त्या थोड्याशा हातानेच प्रेस करून घेते, जेणेकरून आपला जो पदर आहे तो जास्त असा फुलला जाणार नाही. आणि शक्यतो अशा ज्या कॉटनच्या साड्या असतात त्याला थोडं जरी प्रेस केलं हाताने तरी छान प्रेस केल्यासारख्या दिसतात. आता हा पदर छान असा डाव्या खांद्यावरती सेट करून घ्या किंवा ब्लाऊजला अटॅच करून घ्या. आणि इथे तुम्ही बघू शकाल पाठीमागून सुद्धा आपला पदर व्यवस्थित असा अरेंज झालेला आहे. त्यानंतर समोरच्या छातीवरच्या प्लेटसुद्धा आपण हाताने व्यवस्थित करून घ्यायच्या आहेत आणि वरच्या बाजूचा जो छातीवरचा काठ आहे तो पाठीमागून व्यवस्थित असा खेचून घेऊन आपल्या डाव्या कमरेवरून पुढच्या बाजूला अशा पद्धतीने घेऊन यायचं आहे. आणि आता इथे आपल्याला एखादी पिन लावून घ्यायची आहे. तर इथं पिन लावण्या अगोदर बघा इथं काठ मी अशा पद्धतीने आतमधून अंगठा टाकून व्यवस्थित पकडलेला आहे. आणि त्यानंतर इथे मी अशा पद्धतीने एक छोट्या छोट्या एक 2-3च प्लीट काढून घेणार आहे, जास्त पण नाही काढणार, कारण जास्तही प्लीट्स तुम्ही इथं काढायला गेलात तर ऑलरेडी जर तुम्हाला साडी कमी पडत असेल तर ती साडी अजूनच जास्त कमी पडेल. त्यामुळे इथं प्लीट्स जरी तुम्ही नाही काढलात तरीसुद्धा चालेल, फक्त इथे काठ व्यवस्थित असा खेचून घेऊन तिथे आतल्या बाजूने किंवा वरच्या बाजूने सुद्धा पिन लावलात तरीसुद्धा चालेल. तर मी इथे काठाला आतल्या बाजूनेच पिन लावून घेतलेले आहे आणि त्यानंतर कमरेवरच्या ज्या थोड्याशा प्लीट्स होत्या त्या हाताने त्याला शेप देऊन घेतला आणि त्यानंतर आता आपण निरी प्लीट्स काढून घेणार आहोत. तर निरी प्लीट्स काढण्याची ही एक पद्धत आहे जी की मी तुमच्यासोबत ऑलरेडी शेअर केलेली होती, तरीसुद्धा पुन्हा एकदा सांगते. तर या पद्धतीने निरी प्लीट्स काढत असताना आपल्या अंगठ्याच्या जे बाजूचं बोट आहे ते बाहेरच्या बाजूला टाकायचं आहे आणि अंगठा आणि राहिलेली 3 बोटं फॅब्रिकच्या आतल्या बाजूला अशा पद्धतीने ठेवायची आहेत आणि डाव्या हाताने समोरची साडीचं फॅब्रिक पकडून ते फॅब्रिक एकदा अंगठ्याकडे घेऊन जायचं, अंगठा उचलून त्याच्यावरती ठेवायचा, पुन्हा ते फिरवून करंगळीकडे घेऊन जायचं, करंगळी उचलून त्याच्यावरती ठेवायची, पुन्हा हीच प्रोसेस रिपीट करायची आहे आपल्याला. असं करत करत या निरी प्लीट्स ज्या आहेत त्या आपल्याला कम्प्लिटली काढून घ्यायच्या आहेत. आता इथे सगळ्या प्लीट्स आपल्या काढून झाल्यानंतर इथं बघा, इथं थोडंसं फॅब्रिक असं लूज ठेवायचं, जास्तही नाही ठेवायचं, फक्त थोडंसं, कारण आपण या प्लीट्स खोचणार आहोत तेव्हा मग ती जी आपण लावलेली पिन आहे ती उचकली जाऊ नये किंवा ती जास्त खेचली जाऊ नये यासाठी. आता बघा इथं आपण प्लीट्स काढून घेतलेल्या आहेत, तर आता प्लीट्स अरेंज करून घेऊया. पण सगळ्यात अगोदर वरची जी प्लीट आहे, निरी प्लीट आहे, ती आपली थोडीशी तुलनेत मोठी असावी बाकीच्या निरी प्लीट्सच्या, हे तर तुम्हाला मी बऱ्याचशा व्हिडिओजमध्ये सांगितलेलं आहे. तर इथं काय करायचं, वरच्या ज्या 2 निरी प्लीट्स आहेत त्या सोडून घ्यायच्या आणि जमलंच तर त्याची एकच निरी प्लीट करून घ्या किंवा मग आतली निरी थोडीशी लहान करून वरची जी सगळ्यात वरची निरी आहे ती थोडीशी तुलनेत मोठी करून घ्यायची आहे आपल्याला. निऱ्या अरेंज करून झाल्यानंतर काटापासून थोडंसं खालच्या बाजूला इथं आपल्याला एखादी निरी पिन लावून घ्यायची आहे किंवा मग एखादी सेफ्टी पिन लावला तरीसुद्धा चालेल. निरी पिन लावून झाल्यानंतर पकडलेल्या ज्या प्लीट्स आहेत त्या आतमध्ये खोचून घ्यायच्या. इकडे जर एक्स्ट्रा काही फॅब्रिक वगैरे असेल तर ते सुद्धा हाताने व्यवस्थित खोचून घ्यायचं आतमध्ये. आणि त्यानंतर बघा आता इथे आपल्या ज्या निऱ्या आहेत त्यासुद्धा आपण अरेंज करून घेणार आहोत. तर हाफ निऱ्या अशा पद्धतीने अरेंज करून घ्यायच्या, त्या हातामध्ये पकडा किंवा मग हातामधून जर सुटत असतील तर मग गुडघ्यामध्ये पकडा अशा पद्धतीने. आणि खालचा जो काठाकडचा भाग आहे ना निऱ्यांचा तो अशा पद्धतीने हातामध्ये व्यवस्थित अरेंज करून घ्या आणि खालून थोडंसं असा रोल करून प्रेस करून घ्या, जेणेकरून तुमच्या निऱ्या अगदी परफेक्टली बसून जातील. आणि इथे तुम्ही बघू शकाल की आपल्या ज्या निऱ्या आहेत त्या अगदी प्रेस केल्यासारख्या बसलेल्या आहेत, त्याचबरोबर साईड फिटिंगसुद्धा छान अशी आलेली आहे. तर आता तुम्हाला फायनल लुक दाखवते आणि हा आहे आपला फायनल लुक. बघू शकाल तुम्ही एक नंबर असा दिसतोय, म्हणजे साईड फिटिंग एकदम परफेक्टली आलेली आहे, त्याचबरोबर समोरून निरी प्लेटसुद्धा छान आलेले आहेत, पदरसुद्धा छान आलेला आहे आणि त्याचबरोबर आपल्या साडीच्या ज्या निऱ्या आहेत त्या खूप जास्त अशा आलेल्या आहेत.
शक्यतो अशा साड्यांच्या निऱ्या खूप कमी येतात, पण इथे तुम्ही बघू शकाल छान अशा निऱ्या आलेल्या आहेत. पाठीमागून सुद्धा बघा, जे आपण एक्स्ट्रा फॅब्रिक लावलेलं होतं किंवा जो ब्लाऊजचा पीस होता तो आपला पाठीमागून अजिबात कुठेही दिसत नाही आहे. आणि हा आहे आपला सुंदर असा साडीचा फायनल लुक.
तर ही होती आजची टिप. I hope he tip तुम्हाला आवडली असेल आणि ही टिप जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि यानंतरचा व्हिडिओ तुम्हाला कोणता बघायला आवडेल किंवा साडीविषयीचे तुमचे काही छोटे मोठे प्रॉब्लेम्स असतील तर प्लीज कॉमेंटमध्ये सांगा. मी तुमचे ते प्रॉब्लेम्स सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न करीन. सो नक्की कॉमेंट करायला विसरू नका. आणि हो, चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. तुमच्या जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि त्यांनासुद्धा सबस्क्राईब करायला सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि गोडशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.